सर, आपल्याकडे पोलीस आले होते, नेमकं काय म्हणणं होतं त्यांचं?
नाही, हे जे माझ्यावर एक खोटा FIR register करण्यात आलेला आहे, एका मंत्र्यांच्या दबावाखाली जे ॲट्रॉसिटीचा केस माझ्यावर करण्यात आलेला आहे, त्याचा मुख्य उद्देश एकच होता की जे मी भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर काढलेले आहे त्याला डायव्हर्ट करण्यासाठी हे जे प्रेशर टॅक्टिस करण्यात आली होती आणि त्यांना असं वाटलं होतं की FIR register झाल्यानंतर ते मी काही बोलणार नाही आणि गप्प बसणार आहे. ते FIR register झाल्यानंतरच मी स्पष्टपणे सांगितलं होतं की मी लीगल वे में जे काही हे मॅटरला हँडल करायचे आहे, हे FIRला जे हँडल करायचे आहे ते लीगल प्रोसेसप्रमाणे मी करणार आहे. पण हे मी आज पुन्हा आपल्यामार्फत हे सांगू इच्छितो की हे टोटल खोटारडा आणि बोगस केस माझ्यावर रजिस्टर करण्यात आला होता. फक्त काही त्या मंत्र्यांकडून पैसे घेऊन जे पोलीस स्टेशनच्या समोर उभे राहून जे imtiaz jaleel मुर्दाबाद, इम्तियाज जलील मुर्दाबादचे नारे हे करत होते, त्याच्यानंतर एक मोर्चा काढला होता. त्यांचा उद्देश एकच होता की ते जे मुद्दा मी काढलेला आहे त्याला कुठेतरी डायव्हर्ट करायचं आणि हे FIR ही त्याचाच एक भाग आहे. त्यांनी FIR केले, मी त्याला लीगल प्रोसेसने मी हँडल करू.
आपण काही एक मेलसुद्धा केला आहे DG ऑफिसला, जे सभा झाली होती तुमच्या विरोधात.
काय हे की जे आक्रोश मोर्चा झाला होता आणि भडकल गेटवर डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर जी सभा झाली होती तिथे ते समाजाचे तथाकथित स्वयंघोषित समाजाचे जे आपल्याला स्वतःला मोठे नेते म्हणणारे आहे, कशा प्रकारच्या भाषाचा वापर त्यांनी केलं होतं.
त्यावेळी मोठे मोठे पोलिसांचे अधिकारी तिथे उपस्थित होते. जेव्हा त्यांना त्या सभेची परवानगी देण्यात आली होती त्यामध्ये खूप सारे नियम अटी लागू करण्यात आले होते, कंडिशन्स देण्यात आले होते. त्याचा सगळ्यांचा उल्लंघन कशा प्रकारे करण्यात आला होता. एक नेता म्हणतो की त्याच्या घरावर आम्ही हल्ला करू, दुसरा म्हणता की हम उसको चीर देंगे, तिसरा म्हणता की आम्ही त्याला सडकवर फिरू देणार नाही. मग शिव्या अनेक नेत्यांनी जे जे उभे राहिला त्यांची संस्कृती काय आहे ते त्यांनी त्या स्टेजवर दाखवून दिली. घाणेरड्या प्रकारच्या शिव्या दिलेल्या आहे. आता हे सगळे त्यांनी जेव्हा बोललं तर पोलिसांनी आपल्या कानावर हात ठेवले होते का? त्यांनी आपल्या कानामध्ये रुई टाकली होती का की नाही आम्हाला काही ऐकून आलं नाही आहे करके? सुओ मोटो पोलिसांनी केस रजिस्टर करायला पाहिजे होतं आणि तुम्ही तसं केलं नाही. उद्या मी परवानगी घेऊन तिथेच एक स्टेज लावून अशा प्रकारची भाषा वापरलं तर काय होणार आहे? मी पण बोलू शकतो ना. पण पोलिसांवर दबाव आहे आणि ज्या प्रकारे पोलीस आज हे सगळं करत आहे, आज मी हे केस नाही हँडल केला तर उद्या 10-15 लोक दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या समोर जाईल.
पोलिसांवर दबाव आहे.
कारण भ्रष्टाचाराचे खूप सारे मुद्दे राहिलेले आहे, खूप सारे नेते राहिलेले आहे. मग त्यांचे समर्थक जाणार imtiaz jaleel मुर्दाबाद, मग पुन्हा एक FIR. आणि हे सगळे लोक जे आहे ते पैशाच्या मागे पडणारे लोक आहे. जे त्यांना पैसे देतील त्यांचा जिंदाबाद करतील, जे त्यांच्या नेत्यांचा भ्रष्टाचार काढतील त्याच्या विरोधात हे अशा प्रकारचे मोर्चे फोर्चे काढत राहणार आहे. तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, आता माझं काम जे आहे मी करत आहे.
पोलिसांकडून तुम्हाला जी नोटीस दिली आहे तर ती तुम्ही स्वीकारली आहे का, आणि स्वीकारली नसेल तर त्याचं कारण काय?
काय आहे की मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हे जे FIR register करण्यात आलेली आहे त्याचा एक प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसप्रमाणे आम्ही लीगली ते हँडल करू. काय काय त्यांचं मागण्या आहे, त्यांना काय आपल्या केस सिद्ध करण्यासाठी FIR जे आम्ही रजिस्टर केलेली आहे ते सत्यता च्या आधारावर केलेली आहे. तर माझ्याकडे ही खूप सारे पुरावे आहे ज्याच्यातून हे स्पष्ट होतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे FIR register व्हायला नको होता. पण जेव्हा पोलीस एका नेत्याच्या दबावाखाली येतं तर सगळं जे कायदे कानून ते सगळं निका थंड्या बसतात, जाऊन बसतात.
पोलिसांना तुम्ही काय उत्तर दिलंय मग आता?
लिगली बॅटल.
पोलिसांना तुम्ही काय सांगितलंय? ते अधिकारी
नाही, मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलेले आहे. मी फक्त आपल्यामार्फत हे सांगतो की ते नियमाप्रमाणे लीगली जे प्रोसेस आहे त्या प्रोसेसप्रमाणे मी हे जे FIR आहे, जे पोलिसांनी खोटारडा FIR माझ्यावर रजिस्टर केलेलं आहे, त्याला मी सुप्रीम कोर्टपर्यंत जे जे अधिकारी याच्यामध्ये सामील आहे, ते पोलीस कमिशनरपासून जे PI त्यांनी हे रजिस्टर केलेलं आहे किंवा ते त्यांचे ACP जे याची हे करणार आहे, त्यांना सगळ्यांना मी सुप्रीम कोर्टपर्यंत घेऊन जाणार आहे.
Yes, okay, thank you.